राणी, तुला आईच्या पाटल्या गिटल्या दिसल्या का? हा, पाटल्या दिसून नाही राहिल्या. तिच्या डब्यात हाय नाही म्हणते, ते इकडं तिकडं पाहून राहिली. दिसल्या दिसल्या का इकडं आपल्या आल्या पलंगाच्या खाली की पडल्या गिडल्या का? पाय थोडीशी.
अमाय, आईच्या पाटल्या दिसून नाही राहिल्या का जी? आजी पण इकडं ते ना सामान आणून ठेवलं होतं काही काही आपल्या रूम मध्ये. आता मला दाखवलं होतं तेव्हा संध्याताई होती. आता मी ना पाहायला गेले होते त्याच्या पाटल्या, पण मी ठेवून दिल्या बापा, मी न गिनं नाही घेतल्या बापा, मी ठेवून दिल्या. आणि मी काही नाही करत, मला लोभ नाही आहे सोन्याचा फोन्याचा, मला नाही आवडत एवढं काही. हा कामापुरतं असलं ना, माय स्वतःचं असलं तर मला ठीक आहे बापा, मी दुसऱ्याच्या आले कधी हात नाही लावत मी. म- मला नाही माहीत बा, आपल्या इथं तर नाही आहे, दिसल्या असत्या ना त्या.
तसं नाही वाटलं तुले राणी कोणी तसं म्हटलं काही बी नाही म्हणत आहे तसं तुले. अहो दिसलं दिसलं का म्हणते, इथं पडल्या गिडल्या तर दिसलं का म्हणते, असन गिसन एखादी तर.
सागरजी असत्या तर मी न दिल्या नसत्या का? समजा मला दिसल्या असत्या, आता सकाळी मी झाडून टाकलं एवढं, आ दिसल्या असत्या तर दिल्या असत्या आणि पहिले त्याले त्याचं सामान नेऊन दिलं असतं मी ना. आ दिसल्याबरोबर एवढ्या वेळ माझ्याजवळ कायले ठेवलं असतं मी? आ सोन्याची गोष्ट होय ते, मी काय माझ्याजवळ कायले ठेवू मी? आ
दिसलं का रे बाबू? आ दिसलं का बाबा? राणे दिसलं का तुले? वा आ कुठं ठेवले असेल तर माहित असेल ना तुले. आ इथंच आणलं होतं हो बाई काल डब्बा ते आल्यास रूम मध्ये सर्वे. आ मायवाल्या ह्याच्यातलं सामान ते इथं आणलं होतं, दिसलं का हो? आ याच रूम मध्ये काढून ठेवलं हो बाई हो मीनं.
नाही नाही, मला नाही दिसले तुमच्यावाल्या पाटल्या, तुमच्या बांगड्या मला दिसल्याच नाही. दिसल्या असत्या ना तर मी आणून दिल्या असत्या तुमच्या रूममध्ये तवाच्या तवा. माझ्याजवळ वागवल्या नसत्या जी आई मीनं. तुमच्या दिसल्या असत्या तर कायले एवढं झालं असतं, पहिलेच सांगितलं असतं मी तुम्हाला. गळ्यातलं लंबवालं मी तुमच्याच जवळ ठेवतो, कानातले तुमच्याच जवळ ठेवतो. हा आईच्या इकडं गेली गेली तवाच मागतो का नाही तुम्हाला? माझ्याजवळ तर ठेवतही नाही जी मी. तुम्ही म्हटलं माझ्याजवळ ठेवाले दे तर मी देऊ नाही दिलं. हा आणि मी तुमच्या बांगड्या घेऊन काय करू? मी काय करायचं आहे मला तुमच्या बांगड्याचं?
नाही व, तसं नाही म्हणून राहिली मी तुले, तसं म्हणत आहे का घेतलं घेतलं नाही म्हणलो मी. विचार लागे सागरले विचार, संध्याला किती जोरात रागवली, मला असं वाटलं का तीनच नेल्या का काय का मागच्या वेळेस सारख्या. आ असं वाटलं मी तिले अं, बोलली किती हे लढून राहिली रूम मध्ये. मी आता तिले विचारू शकतो, माझी स्वतःची पोरगी आहे तर तुला नाही विचारू शकत का? आता मला एवढं सांग, घरातली वस्तू काही स्वतः चालत तर नसनच गेली ना. आ बंद रूम मध्ये ढूंढलं मी ना, बंद पाहिले एका इकडं इकडं आहेच नाही. सारा सामान आहे, कानातले आहे, गोफ आहे, अंगठी आहे, तू हे कानातले आहे, त्याच्यात लंबाई आहे, आणि माहीत नाही दिसत बाई बांगड्या कुठं गेल्या आणि कुठं नाही. तर अलमारीत कसं पाहू गड्या हिचं राणीच्या? हा अरे ते अलमारीत घे पाय ना बाई हो एखादी. हा पाय ना, हा अलमारीत घे असन गिसन तर पाय ना एखादी ती आल्या.
आता तुम्हीच म्हणून राहिल्या आ का वस्तू चालत जाते का बा म्हणून. माझ्या अलमारीत मी ठेवल्याच नाही तर चालत जाणार आहे का त्यावाल्या? म्हणजे तुमचं सीधं सीधं काय म्हणणं व्हायची आई? आ तुम्ही माझ्यावर चोरीचा आड घेऊन राहिले का?
न- नाही हो बाई, मी तसं नाही म्हणून राहिली. तसं कायले म्हण, पाय रे पाय रे सागर, हे अशी बोलते मग पाय. आम्ही कायले म्हणून इले थोडी होत आड घेऊन राहिली का बाई मी त्यावर? एखादी असनच बा, एखादी भेटले तर भेटले, होऊ शकते माझ्या हातानं की मी ठेवले असन तुझ्या याच्यात तर.
जी आंघोळ पाणी केलं मी ना, आता साडी बदलवली तवा नसतं दिसल्या का मले? आताच तर मी मायावाली अलमारी साफ केली जी, कपडे गिपडे बरोबर लावले मी न, दिसल्या असत्या ना मले तवा. आ तुम्ही कायले माया अलमारीले हात लावतो? तुम्ही तर हातही नाही लावत माया अलमारीले. आणि तुम्ही तुमच्या अलमारी सोडून माया अलमारीत ठेवणार आहे का बांगड्या?
अरे तर अशी चरकी आहे का नाही का शब्द खाली जाऊ देत नाही आपलावाला. आ पाय ना गोष्ट कशा घुमवते, कशी पोळीच्या अलमारीत आता.
तुम्हाला एवढंच वाटत असन तर तुम्ही पाहा लागेच. तुम्हाला शक आहे का मायावर? असं वाटते का तुम्हाला मी घेतले असन बा म्हणून लपून गिपून ठेवले असन असं वाटत असन नाही तर तुम्हाला तुमच्या बोलण्यावरून तसंच दिसून राहिलं मला. तुम्ही जाऊन बिंदास पाहून घ्या माझी अलमारी.
<laughs> नाही नाही व, तसं कायले मले मले नाही आहे शक. हा घरात चोरी थोडी करणार आहे, श- चोरी करायले मी कायले म्हणू तुले? मी थोडी म्हणलं तू तुले काही असं. काम नाही तर पाहूनच घेतो थोडस.
पाय ना मग पा, तुम्हाला कोण म्हणलं? मी मनाई केली का मला तुमच्या बोलण्यावरूनच ओळखू येऊन राहिलं का तुम्हाला मायावर शक आहे बा म्हणून? पा, मला मायावाल्या घरच्या लोकांना ना, गरीब असन मी पण नाही का माझ्या घरच्या लोकांना मला असं कधीच शिकवलं नाही. आ मला लोभही नाही आहे कोणत्या याच्या पैशा आदल्याचा तर कोणत्या सोन्या नाण्याचा. जेवढा आहे ना माझ्याजवळ तेवढ्याच याच्यात खुश आहे मी, खुश राहिले. पा, तुम्हाला वाटत असन तर पा, बिंदास पा.
हाय हे अशी उलटी बोलते रे सागर. पाय पाय, मी तिले असं काही म्हणलं का? म्हणलं का मी असं काही का मी तुन घेतल्या का काही का काही असं म्हणलं का? पाय बाई, एखादी असं तर बा म्हटलं, आ ठेवण्या घेवण्यात गलती झाली असन तर.
झालं सागरजी, तुमच्या मनासारखं झालं का आता? आ हेच राहिलं होतं आता मला ऐकायचं. आ हेच राहिलं होतं. मायावाल्या अलमारीत आहे ना बांगड्या दिसल्या तर बरं, ह्यावाल्या सरई सरई मायावर काय नाही झट घेऊन राहिल्या आई. हा तुम्ही चुपचाप पाहत आहे. अगर मायावाल्या अंग अलमारीत नाही का बांगड्या भेटल्या तर बरं, नाही तर मी हे घर सोडून चालली जाईन आणि कधीच येणार नाही वापस आता. हा हां लक्षात ठेवा तुम्ही. तुम्ही म्हणता मले थोड्या थोड्या गोष्टीवर तू हे करतं, आ थोड्या थोड्या गोष्टीवर हे करतं, भांडणं नको करत जाऊ. आ आणि हे पाय सरे सरे मायावर काही नाही झट घेऊन राहिले तरी तुम्ही चुपचाप आहे, काहीच नाही म्हणून राहिले. काही फायदा नाही मला तुमच्यासारख्या नवऱ्याचा, काहीच हे नाही आहे. आ
राणे थांब, चुपचाप राह. मी बी ऐकून राहिलो तिचे शब्द, मी बी ऐकून राहिलो काय म्हणून राहिली ते काय नाही, बरोबर समजून राहिलो मला. आणि आई तुले हे कोणतं बोलणं येतं आलं? हा हे म्हणून राहिली का अलमारीत आहे नाही, सर्व साफसफाई केली तरी म्हणतो तू डबल डबल पाय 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 म्हणून. हा ते सांगू तू म्हणजे याच्यावरून तुला असं वाटते का राणीने घेतले ते बांगड्या आहे ना?
अरे नाही ना रे बाप्पा रे सागर रे, तसं नाही म्हणलं मी ना. पाय बाय, एखादी गलती न राहिला तर जाय बापा, जाय जाय. मी नाही घेत बापा कोणावर झट नाही घेत. केल्या तर गेल्या माय बांगड्या, जाऊ दे. तसंही बी मले ना माहित आहे का, पोट्टीचं लग्न झालं ना झालं आपल्या वाल्या स- शेताचं, तेव्हापासून ना घरात असं हेच झालं. आ नुसतं एक ना एक एक ना एक गिरे माणूस येऊन राहिले घरावर. आ मी म्हटलं राहिले असून बा, काल सामान आणून ठेवलं इकडं तर ते रूम साफ करत होती तर तुम्ही तर उलटेच घेऊन राहिले, ते तर उलटेच घेऊन राहिली, पण तूही काही कमी नाही रे. आ
अव तिले तिचं जाऊ दे राणीचं, पण मला तुझे पटून नाही राहिलं ना. त्या बोलण्यावरून इनडायरेक्टली मला समजून राहिलं का तुझ्या राणीवर शक आहे बा म्हणून. हा शक राहिले एवढंही नाही का बाई, हे काय बोलून राहिली हो तू? हा बोलाले माया बायकोवर तू धड घेऊन राहिली. हा तिले मी भले देव नाही पण हाय ना माया अंगात ताकद तिले द्यायची बी. हा सून होय ना ते. हा ते काय बी घेणार आहे ती बांगड्या फांगड्या, तिले भेटले असते दिले असते ना वापस. तिनं म्हणून राहिली ते किती वेळा हा लढून राहिली म्हणून राहिली, तुले समजून नाही राहिलं का ह्या गोष्टी? आणि संध्याले तू ना तर नाही म्हणलं एवढ्या अंगोनीनं, तिनं म्हटल्याबरोबर चुपचाप राहिली तू.
करा तुमच्या मतानं जाऊ दे माय बांगड्या. मी ना कोणावर झट नाही घेतली रे बापा, कोणावरच झट नाही घेतली. तुम्हाला वाटते तसं तर ठीक आहे.
माझ्या आईनं बाबानं मला असं कधीच शिकवलं नाही. याचं दुसऱ्याचं सामान घ्यायचं. आज मला या घरात चोरी बी लावली.
ये इकडं राणे, ये लढून काय राहिली बिनफालतूची. मला माहित आहे ना, मला माहित आहे त्या स्वभाव, मला माहित आहे तुझ्यावर विश्वास आहे माझ्याला. तू तर प- पडू नाही असलं सामर्थ्य घेत नाही, मला माहित आहे हा तुझा स्वभाव.
आज आईनं मायावर एवढी मोठी चोरी लावली. सांगा मी काय करूची, काय करणार आहे त्याच्या बांगड्याचं मी? सांगा बरं. मला मायवाला तुम्ही दिलेलं कोणतंही बी उलीचं जरी असलं तरी चालते. मला त्याच्या असूनही बी सून असून मी त्याच्या सामानाले कधी हात नाही लावत सागरजी. कधी त्याच्या रूममध्ये त्या असल्याशिवाय जात नाही सागरजी. त्यानं आज मला एवढा मोठा शब्द बोलून दिला.
रोशने, ए रोशने, अहो तो डब्बा असला का वा स्टीलचा वा रोशने? हो हो, डब्बा घासलेलाच आहे तो, फक्त उन्हात वायू ठेवतो, मग त्याच्यात भरून ठेव जाते. वरी मी आंघोळ करायला जातो आता. आ डब्बा ठेवला आहे उन्हात, आणून देतो आंघोळ करून आ- आल्यावर. बरं ठीक आहे. माय बाई मस्त बनवले होतो ना करंजा तर. आ हो हो निर्मला बाई, तुला मस्त तर बनवल्या हो करंजा. मले म्हणे तू येत नाही म्हणे ना, आता बाई बरं एवढ्या मस्त करंजा बनवल्या. बाई मले दे ना हो बनवून वा. हा माय बबिता होय का? बस ना हो बबिता. आओ बापा काय सांगू आता तुले मी मी ना नाही बनवल्या बाई, मी नाही बनवल्या. ए रोशनीनं बनवल्या ना वा, तिने मस्त बनवता येते बिचारे, फुटत नाही ना काही नाही हो तिच्या हातच्या, मस्त बनवता येते तिने. मा हातच्या तर फुटतेच हो बापा. तिने मसाला गिसाला करून दिला मी ना, रव्याच्या बनवल्या, रव्या टाकला थोडस तीळ गिड भाजून टाकले त्याच्यात, म्हणजे मिक्सर मधून काढून खोबरं गिबरं आणि तुपानं भाजून घेतलं आणि तिला बनवून दिलं. मी म्हटलं काही नको करू, फक्त हे करंजा म्हटलं तू बनव म्हटलं. आ, बाकी मग त्याच्या बदली बाई मी काम केले न सर्वे, आ, भांडे घासले, फ- फरची पुसली बाई. मग ते बसली तर बसली, ते करंजा आरामशीर आपली. ते काय आता आंघोळ करायला गेली ते. हो का हो? बाई त्या सुनेले म्हण ना मला दे ना म्हणा करून. आ पोट्टी मोठी मांग लागते व, याच्या त्याच्या घरी दिसते का नाही त्या इले पिंकीले. आ आता त्या हिच्या घरी गेलती बाई, ते आपली हे नाही का ती आल्या इनीची हे आपली चंदाची चंदाची भावजाई नावही नाही येऊन राहिलं बाई मला तिचं ना काय तर दया दया दयाच्या घरी गेली बाई, तिनं केले असन करंजा एक दिली असन बाई. कोणाच्याही घरी गेल्यावर आता काही खूपच देते का, एखादी दिली तिनं. आता ते तर घरी आली बाई लढत, मला करंजीच पाहिजे म्हणते, तिला आवडली असन का नाही तर म्हणून म्हटलं बनवतो, त्या घरी आली मी. आ ते शाशा घ्यायले दे ना मले, आणि तुला बनवता येत असन तर म्हणून म्हटलं दे बा बनवून. नाही हो मला कुठं बनवता येते वा, रोशनीला सांगतो थांब. रोशनी, आय रोशनी आली जी आई, आली आली. काय म्हणता जी आई, काय झालं? अहो तुझी आंघोळ झाली काय हो? ओ झाली ना, काहून काय झालं? हो मी का नाही स्माइलीले पाहतो. आ आता हे ठेवून देतो डब्यात आणि स्माइलीले पाहतो ना, मी येतो लागे तिच्या घरी. त्या स्माइलीले घेऊन आपले कामधाम तर झाले आहे बाई, थोडस इले करंजा दे ना हो बांधून, थोडस ते करू लागते ना तुले. आ ते मसाला गिसाला देते करून, फक्त बांधूनच दे, तिच्या हातच्या फुटते म्हणते. आम्हाला आल्या असत्या माझ्या फुटल्या नसत्या तर मी दिल्या असत्या तिले बनवून. दे ना बाई हो रोशनी तिले बनवून दे ना हो थोडेसे. आ रोशनी लागे सगळं मी बनवून देतो, फक्त तू भरून दे, तोडून गिडून सगळं मीच काढतो. बाई येते आ त्या पोरीला घेऊन ये ना, आ तेवढं करून दे ना बाई रोशनी. <laughs> काम असलं का मोठं गोड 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 बोलते आ या बबिता मावशी, आणि काम नसलं तर असंच करतं काय होतं, हे चवाडा नाही का हो तुले, त्या मायनं असं शिकवलं का हो? आ अशी करत राहते. आणि माझ्या सासू जवळ चुगल्या सांगत जाते माय, आता काम असलं दे ना बाई, दे ना बाई करून राहिली. <laughs> काय काऊन हसून राहिली वा रोशनी व? तुले वाटत असन एवढी मोठी झाली बा मी आणि मला काही बनवता नाही येत असं गिसं वाटत ते का हो तुले? नाही हो बाई, मला सर्वच बनवता येते, पण नाही का हे बी बनवता येते, पण ते माझ्या हातनं फुटतेच बिचारे काहून तर, म्हणून म्हटलं तुले दे बा बनवून दे ना. आ नवी तरणी आहे तू तर दे बा म्हटलं थोडीशी. बबिता मावशी तुम्ही तर नवी तरणी आहे, <laughs> तुम्हाला काय झालं, एकच तर पोरगी आहे तुम्हाला, तुम्ही कोणत्या अशा म्हाताऱ्या झाल्या? काय हाय कशी बोलते आ? <laughs> अहो तसं नाही हो, माझ्यापेक्षा लहानच आहे ना बाई तू आता. आ लहान राहिले, अहो दे ना थोडीशी, मजाक नको करू बा, देतो का सांग मग, देत असशील तर तू येतपर्यंत मी काय नाही रवा गिवा भाजून घेतो थोडसा तुपा मुपात. आ दे ना, देशील तर मग करू. अशी नाही नाही म्हणलं ना मी, नाही म्हणलं का करतो ना, असं काही नाही. आत्ताच झालं मी ना, आत्ताच करून घेतलं, आईनं तोडून काढल्या आणि आंघोळ करायला गेली, झाली माई आंघोळ, बाई झोपली आहे. आ बाई जर उठली गिटली तर ह्या येते ना करून, जा करून घ्या तैवरी तुम्ही, काय कायच्या करता आणि कायच्या नाही तर मी देतो ना बरं बरं भरून, आ करून देतो तुम्हाला, नाही म्हणलं का मी? आम्हाला बाई, हे आली का फटाका मागाले, काय करतो फटाका मागून फोडतो का होती आल्या? आहा नाही बाई, फटाके मटाके नको फोडू मा, ते मला अंगावर गी उडाला गिडा ना बस झालं. आ एखादी लागली गिगली चिंगाली कपडे गिपडे काय घेऊ नको फटाके गिटाके, लहान आहे तू, फटाके नको फोडू. अनारकली लसूण कोणता अनारकली लसूण फटाका आला हो बाप्पा? आ फटाकाचे मोठे नाव आहे. आ अनारकली लसूण नाही ना बाई, अहो ते फुरफुरी नाही का हो आपली सुरसुरी फुरफुरी, ते त्याले अनारकली म्हणते ते. आणि ते लसणासारखे निघाले बाई फटाके लहान लहान बारीक बारीक, असं आपटलं का टुचकून फुटते, आपटलं का टुचकून फुटते. आ ते म्हणून राहिली असन ते, तेच होय ते. हो, त्याले लसूण फटाका म्हणते ते नाही का मायवाले बा बहिणी जवळही दिसले आपले नाही का, माझ्या मामाची पोरगी नाही का काव्य, ते कालपासून जे धुमाकूड ते मार त्याच्यातले बारीक बारीक गोटे निघते ते आणि मार अंगणात ते फोडत जाते आईच्या अंगणात नेऊन. मग मार तिचे पप्पा देत जाते घेऊन आणि ते येत जाते आमच्या घरीच आणून फोडते. ते माई आई म्हणते त्या घरी नेऊन फोड, त्या घरी नेऊन फोड म्हणते. माई आई म्हणे मारते म्हणते, म्हणते कचरा होते म्हणून तू या अंगणात येऊन फोडतो म्हणते आत्या. मग अशी आहे माईवाली बहीण. आ मामाची पोरगी नाही का काव्या ते, हो त्यालेच म्हणते लसूण फटाका. अहो त्या दिवशी मी तिकडल्या येटाईत गेलती बाई ताक आणायला, आपल्या येटात कोणाच्याच घरी ताक नव्हतं तर कढी बनवासाठी. हा कालचीच गोष्ट होय, त्या दिवशी कायले कालचीच गोष्ट. माय बाई दिवसा ढोडा लहान लहान लेकरं फटाके फोडते व हा टोंगे टोंगे बिचारे ते दोन तीन माणसं बसले होते या फट्ट्यानं आणि फटाका फोडला एकदम त्याच्या मागून जाऊनच फुटला उडून. <laughs> तो माणूस असा जोरात दचकून उठला का नाही हा, आणि बोलला बोलला शिवा दे त्या पोट्ट्याले आणि काय काय दारूच पिऊन होता बाई तो माणूस, एवढा शिवा दे होतो बेकार बेकार असे पोट्टे करते हो, एवढा दचकला का नाही तो मागून माणूस. हो जी मावशी आमची वाली बाई नाही का, हे आवाज येते का नाही आता हे कालपासून फटाकेच फुटून राहिले निसते, फोडून राहिले पोट्टे बाट्टे, माणसंही त्याच्या बरोबर फोडून राहिले. आता मी इथे घरात आणतो पण घरातही आवाज येते का नाही, हे पोट्टे दचकते मग आमची वाली अशीच करते अशी दचकल्यावानी. काय करतो पण आता कोणा कोणाला म्हणतो बाई फोडू नका म्हणून, म्हणलं गिनलं तर ते म्हणते बारा महिने फोडतो काय आम्ही, आ वर्षातून एकच वेळा येते म्हणते दिवाळी, तर त्याचंही बरोबर आहे. पण फटाके मटाके आता काय सांगावं बाई, कोणाचं कसं आणि कोणाचं कसं, ऐकतही नाही बाई, लेकरही नाही ऐकत ना माणसंही नाही ऐकत. जाऊ दे बाप्पा, चाल व चाल चाल इले जाता जाता का नाही तिथून दुकानातून घेऊन देतो अनारकली तिची ते <laughs> सुरसुरी आणि ते फटाके देतो बाई लसूण फटाके. आता चुपचाप बसन नाही ते हे काही चुपचाप बसणार नाही. ये बाई मग पटकन आम्ही करून ठेवतो ये. हो येतो ना, करून ठेवा तुम्ही, येतो मग मी. घे बाई झाला आणतात या चिवडा बनवून घे. मला वाटलं यावर्षी बनवला असन तू चिवडा बोलवायला आली नाही तर आता दरवर्षी मीच देतो बाई त्या चिवडा बनवून, असं वाटलं यावर्षी बनवला असन, आली नाही मला बोलवाले तर.
नाही वा, दरवर्षी तूच देतो ना बिचारे बनवून माय चिवडा, ह्या वर्षी त्याकडूनच घ्यावं म्हटलं बनवून. मग त्यासारखा चिवडा कोणीच बनवत नाही बाई, तुलाच मस्त चिवडा बनवतो बघ. आपण एखादी वेळेस तरी बनवून पाच जण तू आणता वा चिवडा वा. आ तू मस्त बनवतो बाई, तू मस्त बनवतो बाई, एखादी वेळेस तर बनवून पाच जा. झाला तर झाला बेकार, असं काय बेकार होती व, चांगलाच होती चिवडा. तर घे लय झाडावर नको चढू बाई तू, झाडावर चढाले चांगला बनवतो म्हणून. अहो नाही बनवता येत बिचारे मले, बेकार व्हायची गोष्ट नाही. हा पण तू ये, तू जसं बनवतो ना तसं येतच नाही बाई मले. तुझ्या हातात चिवडा आवडते, माया हातात चिवडा आवडते तर एखादी वेळेस बनवून पाच जा. हा जमते. आता तर पाहिलं ते एकटाच बनवला ना मी, असंच लक्षात ठेवायचं. बनवाले काही नाही, पण मी भुलूनच जातो बिचार. तू टॅक तुले माहित आहे, माय टॅक मले माहित आहे, मा हातचा बनतच नाही चांगला. आणि त्या भावाले अनिलले त्या हातचा चिवडा आवडते, मा हातचा आवडतच नाही, म्हणते चंदाबाईलेच बनवून मागत जा. घे बापा दिला बनवून, बाकीचं झालं मग सर्व ते करंजा शंकरपाळे लाडू गिडू बनवले. लाडू नाही बनवले बापा मी, करंजा बनवल्या, शंकरपाळे बनवले. आता तुले चिवडा बनवून मागितला, अनारशाट टाकलाय बाई थोडंसं. ते काढीन म्हटलं आज दुपारून गिपारून काढीन, नाही तर संध्याकाळी काढून घेईन अनारशाचं. आणि काय म्हणते लाडू गिडू नाही बनवले, रव्याचे लाडू कोणीच खात नाही आमच्या घरी. चकल्या मकल्या बनवीन बाई थोडशा, उद्या बनवीन त्या, आज नाही बनवत. चल मग मी जातो घरी, काम व्हायचे आहे. माय भाषी गेली ना हो, आता काम पडते बिचारे माया सांगावर. ते पोरगी होती तर मोठी करू लागेल, लय सपोर्ट राही बिचारे मध्ये. आता ते दिवाळीला गेली ना तिकडं, तिले म्हटलं ड्रेस घे हो बाई, तर नाही घेतला हो त्या पोरीनं. मोठी समजदार आहे हो बाई, हो माय भाषी हा लय समजदार आहे बाई. यायची आपल्या माया नंदीची पोरगी म्हटलं लय समजदार आहे, माय नाही आहे एवढी समजदार, पण पोरगी मोठी समजदार आहे. नाही घेतलं बाई ड्रेस, घ्या हो म्हटलं. पैशाचं काय आपलं रडगणानं बाराही महिने चालू राहते नाही, घ्या म्हटलं तुम्ही, मी देतो लागेच ना म्हटलं. तिचे मामा आहे म्हणे, आणि मी नाही म्हटलं, नाही घेतलं बाई. त्या पोरीनं म्हणते मामी राहू द्या मी कधी घेईन म्हणते, तिले माहीत आहे ना घरची अडचण. हा तरी मी दिले बाई, मी दिले माया कामाचे आले ना त्याच्यातले. आणि हे म्हणे आपला रोशन आई म्हणे तू याजवळ नसन पैसे तर मी देतो म्हणे सोनमले घ्यासाठी. मी म्हटलं नाही रे हाय माझ्याजवळ, राहू दे म्हटलं, लागले तर मला वरतं देजो म्हटलं तू. तर हो म्हणे, पण नाही घेतला बाई त्या पोरीनं, गेली गावले. काय पण ते चारू नाही म्हणून का तू ननद, आ एका ड्रेसचाही सोय नाही लागली का म्हणून माझ्या भावाच्या घरी असे बोलते माय नंदा मोठे बोलणार राहते म्हणून नाही का हो तुम्हाला. नाही हो फोन केलता ना मी ना, सांगितलं ना तिच्या मायले. मी म्हटलं यायले पैसे देऊन राहिली ड्रेस घ्याले, पोरगी घेत नाही म्हटलं, तुम्ही सांगा म्हटलं दोन शब्द चारूले म्हटलं. तर म्हणे वहिनी राहू द्या म्हणे, नका देऊ म्हणे, मला माहीत आहे म्हणे, आणि दादाचंही मला माहीत आहे म्हणे, राहू द्या म्हणे, आणि नका देऊ म्हणे. मीच म्हणलं म्हणे तिला मामाकडून घेऊ नका म्हणून, मायनं सांगितलं असं कदाचित.
नाही, ते चांगली गोष्ट आहे म्हणा, पण मग तिनं वरून असं म्हणलं नाही पाहिजे माया लेकराला घेतलं नाही बा म्हणून. नाही कायले म्हणून हो? आता घ्यायचं नसतं तिले तर म्हणलं असतं, पण आम्ही घ्यायला तयार आहे ना, दिले बाई तिले पैसे, पण ते घेतलेच नाही त्या पोरीनं पैसे. काय करा मग? तिच्या मायले फोन केला तर सांगितलं, तर मग तिची माय म्हणे राहू द्या म्हणे वहिनी म्हणे राहू द्या म्हणे. मग आपण काही दिले नाही का असं थोडी नाही नाही दिले बा म्हणून. हो मग बरं आहे म्हणा, जाऊ दे मग, नाही तर मग घेजो आता इथंच आहे ना ती वाली भाषी शिकाले. हो, जाऊ दे, हॉस्टेलमध्ये नंबर लागो का नाही लागो, नाहीच लागला पाहिजे मी म्हणतो. अहो लय सपोर्ट करते बाई मला कामात ती पोरगी, अभ्यासातही हुशार आहे, कामातही हुशार आहे, दिसायला अशी नाजूक आहे पण हा लय पोरगी मस्त आहे बाई ते. मी तर म्हणतो लागलाच नाही पाहिजे नंबर तिचा. मला तरी जेवढे दिवस शिकन तेवढे दिवस माझ्या घरी बरं आहे. जाय रोशनी गेली माई तर मला कमी तरी महसूस नाही होत तिची वाली. हा सोनमची पोरगी समजदार आहे, मस्त आहे. <laughs> काय बदमाश आहे हो तू चंदे. बदमाश कायचं म्हणता त्याच्यात. आ हॉस्टेलमध्ये कोणतं जेवण खावण हे ते आ लक्ष फक्ष राहत नाही लेकराकड. मग बरं आहे इथं आपल्याकडलं आपलं लक्ष राहते. तिची माय म्हणे ना फोनवर लागला तर बरं म्हणे तिचा नंबर वहिनी, नाही तर तिकडं तुम्हीच लक्ष ठेवा म्हणे, अशी म्हणेन तिची माय. मी म्हटलं राहू दे म्हटलं ते हॉस्टेलचं. आणि तिचा मामाही म्हणे रोशनचे बाबा काय रे म्हणे हॉस्टेलवर टाकलं म्हणे तू नाव म्हणे तिचं, नाही लागला नंबर चांगलं झालं म्हणे, इथं लक्ष राहते म्हणे लेकराईवर म्हणे आमचं. त्या भाऊ सोबतही बोलले माय नंदाई सोबत फोनवर, तर ते भाऊ म्हणे हो म्हणे बरोबर आहे म्हणे तुमचं म्हणे, राहू द्या म्हणे तिथंच म्हणे. नाही मग बरोबर आहे जाऊ दे. चल बाई जातो मी घरी, कामं पडले आहे ना बाई. हा तू येतं झालं असं मस्त टमकन बसून आहे तू. काम गिम झाले आता बुड्याला चाय द्यावं लागेल ना बाई बनवून दुपारचा. सकाळी एक, दुपारून एक, चार वाजता एक, अजून सहा वाजता एक, चार डोसन राहते बाई माझ्या सासऱ्याचे चहाचे. ही करतो लय लागत असं ना मग. <laughs> नाही बुडा आला तेव्हापासून तर नाही का किराण्याचं मला टेन्शनच नाही चंदा, बंद किराणा आणून टाकते, एक रुपया देत नाही लगेच. हा पण बुडा नाही का बंद माझ्या सासरा किराणा बंदच आणून टाकते. मग आता दिवाळीला थोडंसं जास्त वाजतच टाकलं, मना नाही लागत मले, स्वतःहूनच आणते तेवढ्यानं बरं आहे. आणि अंदा मंदात भाजीपाला मन आणलं मन असलं म्हणजे घेऊनही येते. माय बाई हो का मस्त आहे ना मग. हो नाही तर मग घ्या तेलाची कॅटली घ्या ना आठ दिवसानं जा दुकानावर, तेलाची कॅटली घ्या आठ दिवसानं जा दुकानावर. आता तर पिपाच आणला बाई माझ्या सासऱ्यानं तेलाचा. <laughs> पोय मग आता त्या पिप्यात तू आता आ पिपा आणला म्हणून जास्तच टाकत जाशील नाही तर भाजीत तेल. आ पिपा आहे पिपा आहे करू करू. <laughs> नाही हो चंदा, आपण गरिबीतच दिवस काढले नाही काढूनच राहिलो माय. कुठं जास्त व जो हात बसला आहे आपला तेलाचा तोच तेवढंच येते माय. जास्त आणो का कमी आणो ते आपल्याला सवय पडली उली उली याच्यात करायची तर आपण करतोच माय, कुठं हे करतो नाही मग. नाही तर काय बाई. चाल बाई मी जातो घरी, मजाक म्हणलो हो मी ना.